महाराष्ट्राचं राजकारण कधी आरक्षणाच्या मुद्द्यांमुळे, कधी नेत्यांच्या अनपेक्षित वक्तव्यामुळे, तर कधी महत्त्वाच्या कार्यक्रमातील नेत्यांच्या अनुपस्थितीमुळे नेहमीच तापलेलं असतं. आज अगदी तसंच झालंय. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्या शपथविधी सोहळ्यातील एका मोठ्या अनुपस्थितीने म्हणजेच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अनुपस्थितीने सर्वांचंच लक्ष वेधलंय. खरं तर हा सोहळा NDAच्या दृष्टीने आनंदाचा असताना अजित पवारांची गैरहजेरी राजकीय चर्चांना खतपाणी घालतंय. कारण Maratha आणि OBC आरक्षणाचा वाद ऐरणीवर असताना आणि अजित पवारांच्या पक्षातीलच मंत्री Chhagan Bhujbal सरकार विरोधी भूमिका घेत असताना Ajit Pawar स्वतः राजकारणात सक्रिय दिसत नसल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात जोर धरते. याच घडामोडींचा आपण सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. CP Radhakrishnan यांनी आज 15वा उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना शपथ दिली. राष्ट्रपती भवनात हा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, त्याचबरोबर मंत्री राजनाथ सिंग, नितीन गडकरी यांच्यासह वरिष्ठ नेते उपस्थित होते. दरम्यान उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्या शपथविधी सोहळ्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde देखील हजर होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar या कार्यक्रमाला अनुपस्थित दिसल्यामुळे ते का आले नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. दरम्यान आजच्या उपराष्ट्रपतीच्या शपथविधीला Ajit Pawar का आले नाहीत असा प्रश्न eknath shinde यांना विचारण्यात आला. त्यावर eknath shinde म्हणाले की अजितदादांच्या वतीने प्रफुल्ल पटेल उपस्थित होते, ते मला भेटले, NDAचे सगळे लोक होते, त्यांचा रायगडमध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम होता म्हणून अजितदादा आले नाहीत असं eknath shinde यांनी सांगितलं. परंतु हे कारण साधं वाटत असलं तरी राजकीय वर्तुळात याची वेगळीच चर्चा सुरू आहे. म्हणजे रायगडमधील हा पूर्वनियोजित कार्यक्रम इतका महत्त्वाचा होता का की अजित पवारांना राष्ट्रीय स्तरावरील सोहळा सोडावा लागला, असे अनेक प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित होतात. जसं की आपल्याला माहितीच आहे, गेल्या काही दिवसांपासून Ajit Pawar नाराज असल्याची चर्चा आहे, कारण त्यांनी मध्यंतरी त्यांचे सर्व कार्यक्रम ते आजारी असल्यामुळे रद्द केले होते. एवढंच नाही तर याआधी वरळीच्या एका बैठकीला देखील ते अनुपस्थित होते. त्यांचे नाराज असल्याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी महिला IPS अधिकाऱ्यांसोबत Ajit Pawar कठोर शब्दात बोलले होते आणि त्यांच्या संभाषणाचा तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओवरून विरोधकांनी अजित पवारांना चांगलाच धारेवर धरलं. बरं, एकीकडे असं सगळं सुरू असताना दुसरीकडे Maratha आणि OBC आरक्षणाचा मुद्दा राजकारणात प्रचंड तापलाय. पण याच मुद्द्यावर अजित पवारांच्या पक्षातील मंत्री Chhagan Bhujbal थेट सरकार विरोधी भूमिका घेत आहेत आणि असं सगळं सुरू असताना दुसरीकडे मात्र Ajit Pawar स्वतः या वादात सक्रिय नसल्याचं दिसतंय.
अजित पवारांच्या अनुपस्थितीवरून माजी खासदार राजू शेट्टी यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. ते म्हणाले, Ajit Pawar स्वतः एवढ्या उचापती करतात, त्यामुळे त्यांना अज्ञातवासात जावं लागतंय. ऊस दराच्या बाबत काही कारण नसताना ते कमिटीचे अध्यक्ष बनतात. प्रशासनाचा गैरफायदा घेऊन Ajit Pawar निर्णय घेतात, त्याचं फळ त्यांना भोगावं लागेल असं शेट्टी म्हणाले. शेवटी काय, महत्त्वाच्या बैठकींना आणि मोठ्या कार्यक्रमांना अजित पवारांच्या अनुपस्थितीमुळे आणि Maratha OBC आरक्षणाचा वाद ऐरणीवर असताना मंत्री Chhagan Bhujbal सरकार विरोधी भूमिका घेत असताना Ajit Pawar राजकारणात सक्रिय दिसत नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरते. त्यामुळे येत्या दिवसात याचे काय परिणाम दिसतील हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.